का गाऊले हातामध्ये तलवार घेतली घोड्यावरती स्वार झाले याच मातीत घ्यायला लावला तिचं नाव तारा राणी आहे आणि ती तारा राणी म्हणजे तू आहे कोही कोयला लावा तू शेरणी शेरणी और तू एक शेर को जन्म देते मेरी बेटी हे दे राम प्रसाद बिसमेल्ला पयाम आयात धोक्या पेठ काही विषय असेल सामाजिक क्षेत्रातला विषय असेल माझ्या पाठीमागे माझे मार्गदर्शक म्हणून मला आशीर्वाद सातत्याने डोळ्यासमोर आण तुझ्या बापाला दीड वर्षाची होतीस ज्या बापाला कडकडून मिठी मारत होतीस त्या बापाला डोळ्यासमोर आणतो रे बाप्पाला आणि सांग बापाला <laughs> पप्पा हे माझं शिकण्याचं वय पप्पा मी शिकणार पप्पा मी कुठल्याही खोट्या प्रेमाच्या जाळ्यात फसणार नाही ना ना, पप्पा मी तुम्हाला मान खाली घालू दे तुला शिकवणारे शाळेतले सगळे शिक्षक तुझा बाप आहेत शपथ शपथ मोरी शेवटच्या श्वासापर्यंत मृत्यूच्या दारात जर तू आणि डोळ्यासमोर आण तुझ्या बापान

पप्पा हे माझं शिकण्याचं वय आहे पप्पा मी शिकणार पप्पा पप्पा मी कुठल्याही खोट्या प्रेमाच्या जाळ्यात फसणार नाही पप्पा मी तुम्हाला मान खाली घालू देणार नाही पप्पा तुला शिकवणारे शाळेतले सगळे शिक्षक तुझा बाप आहेत बापोरे हे शपथ आज हे शपथ पोरी शेवटच्या श्वासापर्यंत मृत्यूच्या दारात जर तो आता मार कडकडून मिठी पोरी आणि सांग बापा सरकली, पंचवीस वर्षापूर्वी आई महिन्यातून चार चार वेळेला तू तु तुझ्या तु जा माहेरी जात होतीस आई तुझ्या आईला भेटायला तुझ्या वडिलांना भेटायला तुझ्या भावाला भेटायला ये पंचवीस वर्षापूर्वी महिन्यात दोन चार चार वेळेला तू तुझ्या माहेरीचा जात, माझ्या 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 आजीला भेटवण्यासाठी माझ्या आजोबांना भेटवण्यासाठी माझ्या माझ्या मामाला भेटवण्यासाठी पण आई आता पंचवीस वर्ष उलटून गेली आणि तो आता वर्षातून एकदा सुद्धा तुझ्या माहेरी जात नाहीस ग आई का ग आई का ग आई का जात नाहीस आई तुला आता तुझ्या आई बापाची आठवण नाही का गेल तुला आता तुझा भाऊ नाही का ग तुला आता तुझ्या बापाची आठवण नाही का देत तुला आता तुझ्या आईची आठवण नाही का देत तुला आता तुझ्या आईला मिठी माराविषयी नाही का गं गवाट तुला आता तुझ्या बाल बालपणीच्या आठवण आहे नमस्कार वंदे मातरम जय हिंद जय भारत आज मी येवला येथे आहे आणि हा आमचा कुणाल या कुणालनी बाप समजावून घेताना हा विषय घेऊन मला इथं बोलवलेलं होतं जवळजवळ दहा हजार माझ्या लेखी आज इथं या मंडपामध्ये होत्या आज काळजामध्ये एक आग आहे शिकण्याच्या वयामध्ये माझ्या लेखी खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसत आहेत आमच्या लेखींचे तुकडे होत आहेत हे लांडगे तुकडे हराम होऊन लेखींना खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवत आहेत त्यांच्या शरीराचे लचके आहेत आणि वीस वीस वर्ष ज्या बापानं तळांताच्या पोडासारखं जपलं त्या बापाच्या कोंडावर थोंकायला लावत आहेत सहा सहा महिन्यांनी त्यांना सोडून देत आहेत आणि अशा कितीतरी केसेस आहेत आमच्या लेखी गायब आहेत कुठं आहेत हे आम्हाला लेकीला सांगायचं आहे त्यांनी फक्त हे शिकण्याचं वय शिकून मोठं व्हायचं आम्ही शाहू फुले आंबेडकर चळवळीतली लोक आहोत प्रेमाच्या विरोधात आम्ही नाही पण जे प्रेम तुम्हाला तुमच्या शरीराचं तुकडं करतं तुमच्या आईबापाच्या तोंडावर तुम्हाला तुकायला लावतं ते प्रेम नाही तुम्ही फक्त शिकून तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहा राजकाम राजकुमारानं उभी करण्याची ताकद तुमच्या बापामध्ये जो तुमच्या होगे वही होगा आणि तू जिजाऊ आहे तू माझी अहिल्य आहे तू माझी सावित्री माई आहे जी आज आणि लेखीना करून दिलेली हे सगळं त्या लेकराच्या माध्यमातून साध्य झालेलं आहे आज दहा हजार लेखी आलेल्या होत्या दहा हजार लेखी जवळजवळ एक लाख दोन लाख लेखीनं आपल्या मैत्रिणींना हे सांगतील एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पर्यंत महाराष्ट्रातली एक लेख फोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये बसणार नाही आणि दोन हजार सत्तावीसपर्यंत पर्यंत देश देशातली एक लेख मोठ्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये आम्ही फसू देणार नाहीत अशी लेकरं जोपर्यंत महाराष्ट्राच्या मातीमध्ये आहेत त्या महाराष्ट्रातल्या सगळ्या लेकरांना मी सांगतो आहे पुढे यायचं आहे जीव तोडून आपण ही चळवळ मोठी करायची आहे आणि माझ्या लेखीनाच ताकद द्यायची आहे वंदे मातरम जय हिंद जय भारत खरं तर अभूतपूर्व गर्दी या ठिकाणी आली होती मला अपेक्षा पण नव्हती परंतु दहा हजारहून अधिक स्टुडंट्स या ठिकाणी या तालुक्याच्या कानाकोपऱ्यातनं आले आणि वसंत सरांबद्दल खूप यापूर्वी ऐकलं होतं परंतु प्रत्यक्षात व्यक्तिमत्त्व काय हा तो आत्म आत्मसात आम्ही सर्वांनी केलेला आहे त्यांचे आदर्श त्यांचं मार्गदर्शन हे नेहमीच माझ्या माता माऊलींसाठी प्रेरणादायी असणार आहे आणि माझ्या भगिनी या नक्कीच त्यांच्या विचाराचा आदर करतील आणि समाजामध्ये त्यांच्या विचाराने भविष्यामध्ये त्यांचं पाऊल टाकतील म्हणजे खरोखर न समजलेले आईबाप याची खरी व्याख्या काय असती ती आज खऱ्या अर्थाने वसंत सरांच्या माध्यमातून आम्हाला कळाली आहे वसंत सर हॅट्स ऑफ आणि तुमच्यासारख्या विचारवंतांची या राज्याला नव्हे तर देशाला गरज आहे एवढंच मी सांगेल धन्य